टुडे महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण नमस्कार मी सुखी लांद झालो उद्गीर जळकोट विधानसभा संबंधित कार्य करता विषय असा आहे लातूर जिल्ह्यामध्ये ट्रॅव्हलचा भी आपका झाला होता काही त्याच्यात जखमी आहेत आणि काही जण मृत्युमुखी पडलेले आहेत शासनाने अजूनपर्यंत त्यांना ज्या अपघातग्रस्त आहेत त्यांना अजून सुद्धा मदत केलेली नाही म्हणून मला आज लाईनला यायचं होतं म्हणून मी आज तुमच्यासमोर सगळ्यांच्या समोर हा विषय मांडणार आहे विषय सगळ्यात पहिला मुद्दा मी तुम्हाला सांगतो मावळात पुणे मावळ येथे पूल पडल्या पडल्या दुर्घटनेत वीस ते तीस नागरिक वाहून गेले होते त्याची माहिती धक्कादायक होती त्याच्यासाठी महाराष्ट्र सरकारने खूप चांगल्या पद्धतीने जे लोकांना मृत्यूमुखी पडलेले त्यांना काहीतरी दोन का तीन लक्ष त्यांनी तिथं मदत स्वरूपात त्यांनी तिथं त्या लोकांना मदत केलेली आहे आणि परत पुण्यातील जेजुरी मोरेगाव रस्त्यावरती अठरा जून रोजी भीषण अपघात झाला अपघातात स्विफ्ट आणि पिकअपच्या अपघातामध्ये आठ जणांचा मृत्यू झाला त्या मृत्युमुखी पडलेल्यांना सरकारने दोन लाख रुपयाचे तिथे मदत आहे केलेल्या पन्नास हजार रुपये दिले जखमी त्याच्यामध्ये मला वाटते पाच ते सहा लोक आहेत त्याच्यानंतर गुजरात अहमदाबाद इथे लंडनकडे जाण्यासाठी जो एअर इंडियाचे विमान होतं त्याच्यात अपघात झालेल्या प्रत्येक नागरिकांना एक कोटी रुपये त्यांनी तिथं मदत स्वरूपात दिलेली आहे भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार मला असं वाटतं ह्या दोघांच्याही दोघी दोन्ही सरकार खूप चांगल्या पद्धतीने काम करतात पण मराठवाड्यामध्ये लातूर जिल्हा इथे दोन ते तीन मुख्यमंत्री जिल्ह्याला पालकमंत्री आतापर्यंतचे म्हणजे कालांतर आता नाही ना ना पण याच्या अगोदर जिल्ह्यातलेच आमदार तिथं पालकमंत्री झाले आणि गिरीश महाजन असतील आणि शिवेंद्रराजे भोसले असतील हे फक्त आता पालकमंत्री आयात करून मागवलेले आहे पण आम्हाला आयात करून आणलेला त्याचा काही संभ्रम नाहीये तो सरकार तुमचा आहे तुम्ही तो निर्णय घेणार आमच्या इथं तसे लोक आहेत आमची इथं भरपूर असे लोक आहेत की ते मला वाटतं पालकमंत्री होण्यासाठी तिथं हे करतील कुठल्याही पालकमंत्र्यांनी असतील कुठल्याही आमदार असतील कुठलेही राजकीय पक्ष कुठलेही असतील कुणीही त्यांना आतापर्यंत मला वाटतं त्यांनी तिथे समक्ष भेट दिलेली नाही आणि ह्याच्यासाठीच मला लाईव्ह याच होतं उदगीरपासून माझं वाढवणा वाडवण्याच्या जवळ गैरसांगी म्हणून तिथं आहे सोपान ने ते मला वाटतं कृष्णा ट्रॅव्हलचे ते ड्रायव्हर होते त्यांचे पूर्ण मला वाटतं पूर्ण हाडांचा त्यांना तिथं मार लागलेला आहे हाडांना आणि एक आपले एक लांडगे म्हणून ग्रस्त आहे अजूनपर्यंत ते लातूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ते बेशुद्ध अवस्थेत आहेत ह्याच्यासाठी मला असं वाटतंय की ह्या सरकारने आपल्या नागरिकांकडे दुर्लक्ष का करत आहेत आणि मला असं वाटतं की खास करून लातूर जिल्ह्यालाच का तर आता पुण्या तिथे मदत करताय पुणे जिल्हा हा खूप धनशाली जिल्हा आहे तिथं एमआयडीसी आहे तिथे सॉफ्टवेअरच्या कंपन्या आहेत पण एक लक्षात घेतलं पाहिजे की जो ओढा जो नागरिकांचा इथं काम करण्यासाठी मोलमजुरी करण्यासाठी जे लोंडाचा लोंडा येतो तो उदगीर लातूर नांदेड अशा मराठवाड्यात करणं इथं येतो आणि तो त्या जीवन इथं तुम्ही तो कर घेतला जातो महाराष्ट्र सरकारला त्यांचा कर भरपूर प्रमाणात इथं दिला जातो आणि तो कराच्या बाबतीत मला असं वाटतं त्या करामुळे तुम्ही तिथे मदत करता का पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब गुजरातच्या असल्यामुळे त्यांनी तिथं इमान टॅक्स झालेल्या एक कोटी रुपये त्यांनी तिथं दिलेले आहेत का की बाबा महाराष्ट्र सरकारला पुणे जिल्ह्यातनं खूप सारखी खूप अशी मोठी निधी असं खूप असा टॅक्स इथं मला वाटतं पुणे जिल्ह्यातनं भेटत असेल म्हणून तुम्ही त्या पुणे जिल्ह्यातल्या लोकांना मदत करता का मला मदत करण्यासाठी लातूर जिल्ह्याचा कुठलाही आक्षेप नाहीये मदत केली सरकारचं खूप खूप अभिनंदन करतो मी मदत तुम्ही त्यांना केली बाबा त्यांच्या भावनेची मी कदर करतो पण लातूर जिल्ह्यातल्या कष्टकरी कामगारांचे जे जे राज अवस्था झालेली आहे जी ट्रॅव्हल्सच्या धडक झालेली आहे आज ती ट्रॅव्हल्स मला असं वाटते तीस तारखेला तिचं ती सर...